करणारच, बहिष्कार राहणारच. हे कायम आहे. हे काळा दगड उचलून नकेल्यानंतर संविधान होणार. संविधानाच्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की येणाऱ्या तीन तारखेला संविधान चौकामध्ये भव्य रस्ता रोको आंदोलन होणारच. आणि त्याच्याबद्दल आजच आजच शिष्टमंडळाला सुद्धा होकार ठेवा इथं पहिले परमिशन देणार की नाही देणार, तुम्ही टाकणार की नाही टाकणार, आणि या शासनाला सुद्धा विचारून घ्या. आणि तुम्ही शासन महाराज परमिशन नाही दिली तरी चालते, आमचा समाज इथं धडकेल धडकेल म्हणजे धडकेल. आणि जोही समाज बांधव आज इथं आलेला आहे तो इथं जे राहायच्या हिशोबाने आलाय तो राहतील, ज्यांना घरी जायचं आहे ते घरी जातील. बाकी सगळ्यांना आपल्याला समाजाला शिष्टमंडळ सामावून घ्यायचं आहे. कोणाला इजा पोहोचू नये, कोणालाही त्रास होणार नाही असं कुठलंही काम करू नये, एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय सेवा, जय सेवा, जय सेवा.
सर्व समाज बांधवांना जे उपोषणकर्ते किशोर चौधरी यांनी या ठिकाणी जाहीर केलं, त्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं. त्यामध्ये आम्ही तीस तारखेला जे शिष्टमंडळ जाऊ आणि तीस तारखेला जर आपला प्रश्न सुटला नाही, अहवाल पॉझिटिव्ह, त्याचबरोबर जी आरचा प्रश्न सुटला नाही, तर किशोर भाऊने सांगितल्याप्रमाणे तीन तारखे तीस तारखेला इथं डिसिजन घेऊन तीन येत्या तीन तारखेला अजून आपण आंदोलन करू आणि तीस तारखेच्या निर्णय निर्णय घेऊनच आपण करू, असं किशोर चौधरी यांच्या मताशी मी सहमत आहोत. आणि आम्ही परवानगी टाकू नक्कीच की तीस तारखेचं काय घडामोड होते, शासनासोबत काय चर्चा होते, काय आपल्याला निर्णय भेटते आणि तेव्हाच या ठिकाणी उपोषण करताना विचारून तो निर्णय घेण्यात येईल असं मी जाहीर करतो. असं मी जाहीर करतो. परवानगी भेटो की नाही भेटो, या ठिकाणी आम्ही बसू तीस तारखेला आणि लगेच निर्णय सांगणे सांगितला जाईल. धन्यवाद.
तसंच प्रशासनाला माझं म्हणणं आहे, तुम्ही परवानगी द्या किंवा अथवा नको द्या, पण तीन तारखेला आमच्या समाज बांधवांचा कोणत्याच प्रकारचं वाहन रोखलं जाणार नाही याची शाश्वती तुम्हाला आज इथं द्यावं लागणार, जेणेकरून आज आमच्या समाज बांधवाला त्रास झालेला आहे, तीन तारखेला तो त्रास सहन करायला लागणार नाही.